आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण लोकसभा अथवा विधानसभेच्या सार्वत्रिक अथवा पोट निवडणुकीच्या वेळी मतदान अथवा मतमोजणी कामासाठी नियुक्त केलेल्या अधिकाऱ्यांना अथवा कर्मचाऱ्यांना द्यावयाच्या निवडणूक भत्त्याच्या संदर्भातला एक महत्त्वाचा शासन निर्णय जाणून घेणार आहोत. मतदान केंद्राध्यक्ष, मतदान अधिकारी एक, दोन, तीन आणि पोलीस अधिकाऱ्याच्या अनुषंगाने सामान्य प्रशासन विभागाचा हा अठरा एप्रिल दोन हजार चोवीसचा शासन निर्णय अत्यंत महत्त्वाचा असा आहे. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. सुरुवातीला या सामान्य प्रशासन विभागाच्या शासन निर्णयामध्ये दिसते ती प्रस्तावना, ती अत्यंत महत्त्वाची अशी आहे. परंतु आपण थोडक्यामध्ये हा शासन निर्णय जाणून घेऊया. त्या शासन निर्णयात काय म्हटलं ते पहा. लोकसभा विधानसभा सार्वत्रिक अथवा पोट निवडणुकीच्या वेळी मतदान अथवा मतमोजणीच्या कामासाठी नियुक्त केलेल्या अधिकाऱ्यांना अथवा कर्मचाऱ्यांना देण्यात द्यावयाच्या निवडणूक भत्त्याबाबतचा दिनांक अठरा मार्च दोन हजार चौदा रोजीचा संदर्भाधीन शासन निर्णय अधिक्रमित करून भारत निवडणूक आयोगाच्या पत्र क्रमांक जे आपल्याला या ठिकाणी दिसत आहे त्या विविध पत्रान्वये देण्यात आलेल्या सूचनांना अनुसरून महाराष्ट्र राज्यातील लोकसभा अथवा विधानसभा सार्वत्रिक अथवा पोट निवडणुकीच्या मतदान अथवा मतमोजणी कर्तव्यार्थ नियुक्त करण्यात येणाऱ्या अधिकारी अथवा कर्मचारी यांना पुढील प्रमाणे निवडणूक भत्ता मंजूर करण्याचा निर्णय घेण्यात येत आहे. निर्णय काय आहे तो या ठिकाणी लक्षात घ्या. अधिकारी व कर्मचारी यांचे पदनाम, क्षेत्रीय दंडाधिकारी, क्षेत्रीय अधिकारी व्यतिरिक्त तैनात असल्यास निवडणूक भत्त्याचा दर हा रुपये पंधराशे एकत्रित आणि एकदा आहे. मतदान केंद्राध्यक्ष अथवा मतमोजणी पर्यवेक्षक रुपये तीनशे पन्नास प्रत्येक दिवसाकरिता किंवा दिवसाच्या भागाकरिता. मतदान अधिकारी अर्थात त्यासोबतच आहे मतमोजणी सहाय्यक रुपये दोनशे पन्नास प्रत्येक दिवसाकरिता किंवा दिवसाच्या भागाकरिता. चतुर्थ श्रेणी कर्मचारी रुपये दोनशे प्रत्येक दिवसाकरिता किंवा दिवसाच्या भागाकरिता. फिरते व्हिडिओ पथक, व्हिडिओ निरीक्षण पथक, लेखा पथक, नियंत्रण कक्ष व कॉल सेंटरमधील कर्मचारी, प्रसार माध्यमांना प्रमाणपत्र देणारी व देखरेख करणारी यंत्रणा, फिरते पथक, स्थिर देखरेख पथक आणि खर्च नियंत्रण सेल यांच्यासाठी वर्ग एक आणि वर्ग दोनच्या अधिकाऱ्यांच्या संदर्भात एकत्रित एकदा रुपये बाराशे, वर्ग तीनच्या अधिकाऱ्यांसाठी एकत्रित एकदा रुपये हजार, वर्ग चारसाठी रुपये दोनशे प्रत्येक दिवसाकरिता किंवा दिवसाच्या भागाकरिता.
आयकर निरीक्षकासाठी एकत्रित एकदा रुपये बाराशे आणि सूक्ष्म निरीक्षकांकरिता रुपये एक हजार एकत्रित एकदा अशा प्रकारचं या ठिकाणी आपल्याला निवडणूक भत्त्याचा दर हा त्या त्या अधिकाऱ्याच्या अनुषंगाने दिसतो आहे. त्यानंतरचा दुसरा भाग आहे तो आहार भत्त्याच्या संदर्भातला. मतदान केंद्र अथवा मतमोजणी केंद्रावर निवडणूक कर्तव्य नियुक्त अधिकारी अथवा कर्मचारी यांच्यासहित पोलीस अधिकारी अथवा कर्मचारी, मोबाईल पथके, होमगार्ड, वनरक्षक दल, ग्रामरक्षक दल, एन सी सी कॅडेट्स, माजी सैनिक, स्वयंसेवक यांची करिता भोजनाची पाकिटे किंवा सौम्य आहार याच्यासाठी भोजनाचे पाकिट किंवा प्रत्येक दिवसाकरिता रुपये एकशे पन्नास किंवा दिवसाच्या भागाकरता अशा प्रकारचा आहार भत्ता असेल. टी ए डी एच्या अनुषंगाने काय म्हटलं तेही लक्षात घ्या. निवडणूक कर्तव्य नियुक्त अधिकारी अथवा कर्मचारी शंभर टक्के प्रवास भत्ता, दैनिक भत्ता रक्कम टी ए डी ए याच्यात काही पद्धती आहेत ते लक्षात घ्या. पद्धत एक, टी ए अथवा डी एच्या शंभर टक्के रक्कम एकतर निवडणूक कर्तव्य पूर्ण केल्याच्या चोवीस तासांच्या आत किंवा आगाऊ. पद्धत दुसरी आहे टी ए डी एच्या ऐंशी टक्के रक्कम आगाऊ किंवा वीस टक्के रक्कम निवडणूक पूर्ण झाल्यानंतर तीस दिवसांच्या आत. अशा प्रकारे टी ए डी ए, आहार भत्ता आणि अन्य भत्ता अशा भत्त्याच्या अनुषंगाने हा असा महत्त्वाचा शासन निर्णय आहे. याच संदर्भात काही सूचना आहेत त्याही आपण लक्षात घेण्याची तेवढीच आवश्यकता आहे. मतदान केंद्र अथवा मतमोजणी केंद्रावर प्रत्यक्ष तैनात करण्यात आलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांनाही वरील तक्त्यात नमूद केल्याप्रमाणे भत्त्याचे दर लागू राहतील. प्रशिक्षणासाठी उपस्थित राहणाऱ्या, मतदानाचे साहित्य ताब्यात घेणाऱ्या तसेच मतदान व मतमोजणीच्या दिवशी प्रत्यक्ष मतदान अथवा मतमोजणी कर्तव्यार्थ उपस्थित राहणाऱ्या कार्यरत व राखीव अधिकारी अथवा कर्मचारी यांना वरील तक्त्यात नमूद केलेल्या दराप्रमाणे निवडणूक भत्ता अनुज्ञेय राहील. हा निवडणूक भत्ता सार्वत्रिक तसेच पोट निवडणुकांसाठी दिला जाईल. दुर्गम प्रदेशातील मतदान केंद्रांवर संबंधित मतदान पथकास तीन किंवा त्याच्यापेक्षा जास्त दिवस अगोदर निघावे लागते. त्या मतदान पथकातील अधिकारी व कर्मचारी यांना सामान्य दरापेक्षा दुप्पट दराने निवडणूक भत्ता अनुज्ञेय राहील. निवडणूक भत्ता व्यतिरिक्त सर्व मतदान केंद्रावर अथवा मतमोजणी केंद्रांवर निवडणूक संबंधित कामासाठी तैनात मतदान कर्मचाऱ्यांसह पोलीस कर्मचारी, मोबाईल पार्टीमधील कर्मचारी, होमगार्ड, वनरक्षक, ग्रामरक्षक दल, एन सी सी कॅडेट्स, माजी सैनिक, स्वयंसेवक इत्यादींसाठी पॅक केलेले दुपारचे जेवण आणि किंवा हलका अल्पोहार प्रदान केला जाईल.
उपरोक्त पद्धतीनुसार मतदान कर्मचारी अथवा पोलीस कर्मचारी आणि निवडणूक कामासाठी नियुक्त केलेले इतर अधिकारी अथवा कर्मचारी यांना टी ए अथवा डी एची अदायगी करण्यासंदर्भात प्रकरण परत्वे मूळ विभाग अथवा निवडणूक विभाग यांच्याकडून कार्यवाही करण्यात यावी. अधिकारी अथवा कर्मचारी यांना प्रवास भत्ता, दैनिक भत्ता, टी ए डी ए देताना तो त्या त्यावेळी अनुज्ञेय केलेल्या दराने देय होईल. उपरोक्त बाबींवर होणारा खर्च प्रकरण परत्वे मागणी क्रमांक ए शून्य दोन दोन हजार पंधरा निवडणुका ऑब्लिक एकशे पाच संसदेच्या निवडणुका घेण्यासाठी लागणारा खर्च किंवा दोन हजार पंधरा निवडणुका एकशे सहा राज्य अथवा संघराज्य क्षेत्र विधानमंडळ निवडणुका घेण्यासाठी लागणारा खर्च किंवा दोन हजार पंधरा निवडणुका एकशे चार लोकसभा व राज्य संघराज्य क्षेत्र विधानसभा यांच्या एकाच वेळेस घेतल्या जाणाऱ्या निवडणुकांचा खर्च या लेखाशीर्षाखाली मंजूर अनुदानातून भागविण्यात भागविण्यात यावा. सदरचा शासन निर्णय वित्त विभागाच्या अनौपचारिक संदर्भ क्रमांक तीनशे एकोणतीस ऑब्लिक व्यय चार दिनांक आठ चार दोन हजार चोवीस अन्वये तसेच माननीय प्रधान सचिव व माननीय मुख्य निवडणूक अधिकारी महाराष्ट्र राज्य यांच्या मान्यतेने निर्गमित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्यांचा संकेतांक हा आपल्याला स्क्रीनवर दिसतो आहे. असा हा अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय केंद्राध्यक्ष, मतदान अधिकारी एक दोन तीन त्यासोबत पोलीस अधिकारी या सर्वांसाठीच अत्यंत महत्त्वाचा आहे. अठरा एप्रिल दोन हजार चोवीसचा हा सामान्य प्रशासन विभागाचा शासन निर्णय आपण सर्वांनी ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.